नमस्कार, मी जार सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनल Farmingo Crop Care परत एकदा खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एप्रिल छाटणी झाल्यानंतर काय काळजी घ्यायची आहे, साधारणपणे 10 ते 20 दिवसापर्यंत आपल्याला कशा प्रकारे आपल्या द्राक्ष बागेला सांभाळायचं आहे, त्या अनुषंगाने आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. जेणेकरून वाढतं तापमान, एप्रिल मे हे जे 2 महिने आहेत यामध्ये आपल्याला काय कामं करायची आहेत किंवा आपण द्राक्ष बागेमध्ये टेम्परेचर मेंटेन ठेवण्यासाठी काही गोष्टी करू शकतो का, त्यावरती आजचा हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, एप्रिल छाटणी हा अतिशय महत्त्वाचा टप्पा द्राक्ष बागेमधला आहे, कारण की ही एक पायाभरणी आहे आणि यामध्ये जर आपण का चुकलो तर आपल्याला भविष्य काळामध्ये फटका नक्की बसणार आहे. त्यामुळे ऑक्टोबर छाटणी ही पेक्षा जास्त महत्त्व जर द्यायचं असेल तर आपण एप्रिल छाटणीमध्ये चांगल्या स्वरूपाची पायाभरणी करणं गरजेचं आहे. छाटणीनंतर 10 दिवसापर्यंतच्या काळात आपल्याला काय त्या ठिकाणी काळजी घ्यायची आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. छाटणीनंतर लगेच बोर्डो मिश्रण किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईडची फवारणी करा, जेणेकरून आपल्या द्राक्षवेलीमध्ये पानावरती जे असलेले मागचे बुरशी आहेत किंवा जे बीजाणू आहेत, जे काही ज्या ठिकाणी डावणी, भुर्री, पावडरी मिल्ड्यू ह्या सगळ्यांचे जे काही पोर्स आहेत हे तिथे जिवंत राहू नयेत म्हणून आपण चांगलं गच्च बोर्डो नाशकाची फवारणी करणं अति आवश्यक आहे. त्याचबरोबर एक समान फुटण्यासाठी डॉर्मेक्सची फवारणी आपण करायला हरकत नाही. त्याचबरोबर छाटलेल्या भागावर बुरशीनाशकाची पेस्ट लावा. लक्षात घ्या, आपण ऑक्टोबरला तर लावतोच लावतो, परंतु एक डोळा असतो त्या ठिकाणी देखील जखम झालेली असते, त्या ठिकाणी शक्य असेल तर ही गोष्ट करा किंवा आपण बोर्डो फवारणीतून किंवा त्या ठिकाणी आपण फवारलेलंच चांगलं असेल. त्याचबरोबर द्राक्षबागेमध्ये चांगल्या स्वरूपाची स्वच्छता ठेवा, जेणेकरून आपल्याला खोडअळी असेल, मिलीबग्स असेल यासारख्या किडी लपून राहणार नाहीत. याच्यासाठी आपल्याला द्राक्षबागेत तण विरहित आपली द्राक्षबाग ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे द्राक्षबाग ही त्या ठिकाणी आंतरमशागत चांगल्या स्वरूपाची करून घ्या, मध्ये नांगर घाला वाटल्यास, त्याचबरोबर मोगडा, कुळव यासारख्या गोष्टी घेऊन परत आपण बेड ओढले पाहिजेत आणि बेडवरती आपला तण नसायला पाहिजे, ही काळजी आपण घेणं आवश्यक आहे. त्याचबरोबर छाटल्यानंतर भरपूर द्राक्षबागेला पाणी देणं गरजेचं आहे, कारण की हा टेम्परेचरचा काळ असतो आणि या काळामध्ये जर हलके जमीन असेल, सर्वसाधारण जमीन असेल तर त्या ठिकाणी आपल्याला पाणी चांगल्या स्वरूपाचं देणं गरजेचं आहे. मित्रांनो, त्यापुढे द्राक्षबागेमध्ये हवा खेळती पुढील काळामध्ये राहण्यासाठी आपल्याला आताच कॅनोपीचं नियोजन करायचं आहे. त्यानुसार आपण काड्यांची संख्या या गोष्टी आपण व्यवस्थित त्या पुढच्या टप्प्यामध्ये विरळणीच्या वेळेस, फोक विरळणी ज्यावेळेस करतो आपण त्यावेळेस ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जसं जसं तापमान वाढेल तसं तसं पाण्याचं नियोजन आपण खालून ठेवावं. पाण्याचा ताण आपल्या द्राक्षबागेमध्ये पहिल्या 30 दिवसापर्यंत पडायला नको, ही काळजी आपण जातीने आपण त्या ठिकाणी घेतली पाहिजे. त्याचबरोबर कीड व रोगांचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी आपण त्या ठिकाणी निरीक्षण चांगलं करणं गरजेचं आहे. कसं असतं, ज्यावेळेस 7 दिवसापासून बाग थोडीशी फुटायला चालू होते त्यावेळेस उडद्यासारखी कीड असेल किंवा इतर थ्रिप्स कवळ्या पानावरती अटॅक करून त्या ठिकाणी ती फूट त्या ठिकाणी त्याच्या फस्त करून टाकतं खाऊन आणि त्याच्यामुळे आपल्याला तिथं पुढे एक समान फूट येण्यावरती प्रॉब्लेम येतात. म्हणून उडद्या नियंत्रणासाठी आपण सुरुवातीपासूनच एकोडासारखं औषध तुम्हाला नसेल भेटत तर आम्ही तुम्हाला डिलिव्हरी देऊ. हे औषध चांगल्या स्वरूपाचं उडद्या नियंत्रणासाठी काम करतं. याच्यासोबत आपण कराटे असेल किंवा आपलं इमिडाक्लोप्रिड असेल, ॲक्ट्रा असेल यासारख्या औषधांसोबत इकोडा हे साधारण 1.5 ml 1 litre पाणी यासाठी या प्रमाणामध्ये आपण घ्यायचं आहे. अतिशय चांगल्या स्वरूपाचं हे एक टॉनिक म्हणण्यापेक्षा चांगलं कीटकनाशक, जे की जैविक कीटकनाशक आपण ज्याला म्हणू, हे अति उडद्या या किडीसाठी चांगल्या स्वरूपाचे रिझल्ट याचे आलेले आहेत. त्याचबरोबर आवश्यकतेनुसार बुरशीनाशक व कीटकनाशकांच्या फवारण्या आपण वारंवार त्या ठिकाणी वातावरण पाहून करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आता सुरुवातीच्या काळामध्ये 1919 सारखी जी विद्राव्य खतं आहेत ती आपल्याला देणं त्या ठिकाणी महत्त्वाचं ठरतं. त्यामुळे एक समान फूट निघण्यासाठी आपल्याला चांगल्या स्वरूपाचा फायदा होतो. पाणी व्यवस्थापनाच्या दृष्टिकोनातून पाहायचं झालं तर जमिनीच्या गरजेनुसार चांगल्या स्वरूपाचं पाणी आपण द्या. भारी जमीन असेल तर त्या ठिकाणी तो जो काळ तुम्हाला तुमच्या जमिनीमध्ये पेंडिंग द्यावा वाटतो किंवा जो गॅप द्यावा वाटतो त्यानुसार आपण त्या भारी जमिनीला तसं गॅप द्यावा. त्याचबरोबर हलक्या जमिनीला मात्र दररोज पाण्याची गरज असते. त्या ठिकाणी साधारण 2-2.5 घंटे तरी का होईना दररोज द्राक्ष वेलीला पाणी मिळणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आपण त्या ठिकाणी ही देखील काळजी पाण्याच्या बाबतीत घ्यायला पाहिजे. हवामानाचा अंदाज घेऊन त्यानुसार पाणी नियोजनाचं वारंवार आपण त्यावरती लक्ष ठेवणं गरजेचं आहे. बागेतील ओलावा चांगला योग्य ठेवा, त्यामध्ये अतिरिक्त पाणी देखील आपण द्राक्ष बागेला देणं टाळलं पाहिजे. आता हा आपण 30 दिवसापर्यंतचा काळ पाहतोय, परंतु जे सपक्यांच्या पुढे त्या ठिकाणी जे पाण्याचे आपल्याला हलके ताण द्यायचे आहेत ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. मित्रांनो, आणखीन आपल्याला विशेष द्राक्ष बागेमध्ये काय काळजी घ्यायची आहे आणि तुम्हाला त्या अनुषंगाने कोणता व्हिडिओ पाहिजे तो कमेंट बॉक्समध्ये आम्हाला द्या, जेणेकरून आम्ही त्या विषयावरती चांगल्या स्वरूपाची माहिती जमा करून त्यावरती अभ्यास करून तुमच्यासमोर व्हिडिओ घेऊन येऊ. तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये कोणत्या अडचणी एप्रिल छाटणीच्या अनुषंगाने येत असतात त्या आपण पहा आणि त्यानुसार आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा किंवा दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती फोन करून देखील कळवू शकता. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, फार्मिंगो क्रॉप केअरचं एप्रिल छाटणीचं जे मॉडिफाईड असं शेड्यूल आहे हे अतिशय भरमसाठ विक्री होत असलेलं शेड्यूल या वर्षीचं आहे आणि हे शेड्यूल आपण नक्की खरेदी करा. फक्त 999 रुपये एवढ्या किमतीमध्ये आपल्याला एप्रिल छाटणीची तंतोतंत संपूर्ण माहिती, पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन अशी स्वतंत्र 3 PDF आपल्याला भेटतील. आणि ही PDFच नाही तर ई बुक देखील आपल्याला भेटेल, जे की पुस्तक वाचल्यासारखं आपल्या मोबाईलमध्ये आपल्याला वाचता येणार आहे. एवढंच नाही तर त्याही पुढे जाऊन आम्ही तुम्हाला या 999 रुपये एवढ्या नाममात्र फीसमध्ये फोन कॉल आणि व्हिडिओ कॉल हा ॲक्सेस देत आहोत, जेणेकरून आम्ही तुमच्यासोबत 10 वाजल्यापासून सायंकाळी 7 वाजेपर्यंत दिवसभरातल्या कनेक्टेड राहू. रविवारी देखील सुट्टी नसणार आहे. रविवारी देखील तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. हे आमच्या शेड्यूलचं विशेषत्व आहे आणि आपण नक्की खरेदी कराल अशी अपेक्षा करतो. अनेक जणांनी खरेदी केलंय, त्यांच्या अनुभव, त्यांचे जे फोन कॉल आले आम्हाला शेड्यूल हातामध्ये पोचल्या पोचल्या त्यांनी खूप आमचे धन्यवाद दिलेले आहेत आम्हाला, कारण की ते शेड्यूलच आम्ही तसं डिझाईन केलेलं आहे. तर मित्रांनो, वेळ कसली घालवताय, तर आमचं शेड्यूल नक्की खरेदी करा. आजच्या व्हिडिओमध्ये येथेच थांबूया. अजूनही आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.